नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नागपंचमी. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता वाजले संध्याकाळचे 4 आणि रोजच्या प्रमाणे आज पण वरद काही झोपलेला नाही. आज त्याचा अभ्यास घेतला दुपारी आणि त्यानंतर तो खेळत बसला. आणि आज त्यांना ना काना शिकवलाय, पण वरदला दुपारी शिकवताना एवढं अवघड जात होतं ना, त्याला काना म्हणता येत होतं पण कला काना का का हा शब्दच म्हणता येत नव्हता. मग त्यामुळं मी त्याला ना म्हटलं की जोपर्यंत तुला काना येत नाही ना तोपर्यंत TV पाहून नाही देणार. त्यामुळे मग मी TVच नाही पाहून दिला. त्यामुळे मग त्याने एवढी सगळी खेळणी काढली तिथं आणि खेळत बसला होता. पण आता म्हणतोय मला थोडा वेळ TV पाहू दे. मी आता त्याला बोर्डवर लिहून दिलंय, त्याला म्हटलं तेवढं लिही आणि मग TV बघ, आणि थोडा वेळ TV बघून देईन. आणि आता संध्याकाळचे 4 वाजले आणि आता काय तो पण झोपणार नाही आणि मलाही काय आता झोप येणार नाही. तो झोपला तर मग मी कमीत कमी अंग तरी टाकते. <laughs> आणि पण तो जागा असला का मग मला पण काही झोप लागत नाही. मग माझं पण काहीतरी घरात काम चालू असतं, काहीतरी खुटपुट खुटपुट चालू असते. आणि आज नागपंचमी आहे तर मग आज घरातलं लवकर आवरते, संध्याकाळी पूजा पण करायची आहे नागपंचमीची. तर मग आवरते आणि स्वयंपाक पण करायचे. तर मी आज तूप केलं, ते तूप कडवाय ठेवलं होतं मी, आता ते तयार झाले, ते आता डब्यामध्ये ओतून घेते. आणि आता वरदला थोडासा TV पाहायला देते आणि मी ना किचनमध्ये थोडं आवरते. आणि वरद आल्याच्या नंतर घराची काय अवस्था झाली ना ते दाखवते. स्कूलमधून आलं की घराची अवस्था अशी असते. कुठं गेला आता? <laughs> तर त्याला ना मी TVच पाहून देत नव्हते. वरद कला काना काय असतं? खला काना, गला काना आणि घला काना. त्याला पुढचं येतच नाही. आता क आणि ख शिकवलाय, कला काना का आणि खला काना खा. तर आता नको मला. आणि इकडे मी त्याला ना बोर्डवर लिहून दिलं. तू अरे खरंच आज नागपंचमीचा झोका खेळायचा असतो ना? हा झोका बांधायचा. तर नागपंचमीला ना गावाला ना झोका बांधतात आणि नागपंचमीच्या दिवशी झोका खेळतात. तर आम्ही लहान असताना आम्ही खूप झोका खेळायचो, झाडाला झोका बांधतात. पण आता इथं कुठं झोका बांधणार ना फ्लॅटमध्ये, नाहीतर वरातला झोका बांधला असता. मला आता तो
आपल्या गावाला असं परत असलं मग ते झाड आहे ना आपलं लटकायचं, तिथं पुढं आपल्या घरा पुढं त्याला लटकायचं आणि झोका द्यायचा.
हा आता परत गेल्यावर घेऊ आपण झोका, परत गेल्यावर लटकून. तो आता सहज मला त्याने पाठीमागून पकडलं आणि म्हटलं की झोका खेळते झोका. तेव्हा अरे वरती कुठं चढतो, बारीक बाळ आहे का तू?
<laughs> लटकलं जातं.
लटकू नको. आणि तो म्हटला ना झोका, म्हणून मला आठवलं. तर गावाकडची ना नागपंचमी खूप भारी असते, कारण गावाला ना वारूळ पण असतं. इथं काय वारूळ वगैरे नसतं, इथं घरातच पूजा करायला लागते. पण गावाला खूप मजा येते, वारूळ असतं, सगळ्या बायका सोबत जातात, त्यामुळं मज्जा येते गावाला वारूळ पुंजायला. चला तर मग याला TV लावून देते, मी बाकीचं आवरते.
मी विचार.
आता चहा उकळला का?
उका.
उकळला. झाला. हा, किती भारी चहा केला रे, लयच गोड आहे रे. हा, पेले तर बस का ना, त्याच्यात सांडण पाणी टाकताना. बस का आता? आता काय करायचं? हम्म?
आता जाऊ आपण बाहेर.
बाहेर जायचं? बाहेर कुठं?
गाडी फिरू.
गाडी फिरायचं?
हा, गाडी फिरायचं.
आणि कोण चालवीन गाडी?
मी.
कोणत्या गाडी फिरायचं? इथं किती गाड्या आहेत, त्याच्यातल्या कोणत्या गाडी फिरायचं?
त्या गाड्यांमध्ये मोठ्या गाड्यात फिरायचं.
कोणत्या मोठ्या गाडीत?
सांगतो. मोठी गाडी.
कोणत्या गाडीत?
टुंग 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 टुंग.
अच्छा, त्याच्या आतमध्ये गाडी ठेवली काय? हा.
टुंग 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 टुंग.
आली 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 आली.
टांग टांग टांग.
टंग, टंग. थार आली का?
झालं झालं.
हम्म.
बस.
कशा बस?
याच्या.
हा, बसले, चल.
आलो घरी, उतर.
उतार हे.
चल.
आता दे लावून पार्किंगला गाडी.
तू टुक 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 टुक.
आज बराच वेळ ना वरदसोबत इथं ना त्याला खेळू लागले, कारण की त्याचं असं असतं की माझ्यासोबत तू पण इथं बस आणि तू पण खेळ. मग त्याला वेळ दिला मी तिथे. त्यानंतर ना त्याला मग TV वगैरे पाहायला दिला. त्यानंतर मग मी इथं तूप गाळायला घेतलं आणि ना किती विकतलं तूप आणलं ना तर ते घरच्या तुपाची सर येत नाही. तर बिरी जी असते ना त्यातलं पण मी ना असं गाळून गाळून काढते, तर ते पण वाटीत काढून ठेवलं. आणि मी तूप ना नेहमी घरीच बनवते, जसं वरद लहान होता तेव्हापासून. तर आज काल कपड्यांच्या घड्या घातल्या ना, आज पण माझ्याकडून ते फॉलो झाले, तर आज पण मी कपडे काढून आणले.
कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या. त्यानंतर बेड वगैरे साफ केला आणि आता मी किचनमध्ये ना किचनमधलं आवरायला गेले. पण किचनमधलं आवरायच्या आधी ना हा जो आहे ना खेळण्यांचा पसारा, तो मग मी वरदकडून कसं तरी लाडीगुडी लावून ना भरून घेतला, कारण तो भरतच नव्हता. मग त्याला म्हटलं चला आपण दोघे भरूया. मग दोघे म्हटल्यावरती मग लगेच आला. मग त्याने काही खेळणे टाकले आणि मी काही खेळणे टाकले, असं करून ना आम्ही दोघांनी पण बॉक्स भरला. आता 4:30 वाजलेत आणि आता आम्ही खेळणी भरून ठेवली होती, पण परत वरदला काहीतरी खेळ आठवला. तर आता हे एकावर एक लावायचं. तर म्हणतोय 5 मिनटं आपण हे खेळू, मग तू तुझं आवर. तर आता मला ना संध्याकाळची तयारी करायची होती स्वयंपाकाची. तर मला आज पुरणपोळी बनवायची आहे, कारण वरदच्या पप्पांना फोन केला होता काय बनवू, त्यांचं काय आमचं तेच उत्तर असते, तुला जे वाटेल ते काही पण कर. पण वरद थोडीशी पोळी खाईन, त्याचे पप्पा पण खातील, त्याच्यामुळं मी पुरणपोळी बनवणार आहे. पुरणपोळी तसं जास्त काय आम्हाला आवडत नाही, पण कधीतरी खायला छान वाटते म्हणून बनवणार आहे. आणि इथं काही वारूळ नाही आहे, त्याच्यामुळं बाहेर जाता येणार. हे पहा वरदने किती छान केलं आहे. आणि आता याच्यातून एक एक काढायचं असं, हो ना, असं काढायचं आणि पडून नाही द्यायचं, अशी गेम आहे ही. हां आता तू काढ, तू काढ ना. हां काढ. फार झोपून चाललंय त्याचं. कॉन्सन्ट्रेट केलं ना तरच ते निघतं. निघलं का? अरे वा, व्हेरी गुड कॉन्सन्ट्रेशन. ए <laughs> पडलं का? <laughs> आता माझी. हा
कोणतं करशील बोलू?
कोणतं काढू? हे काढू का?
पडन पडन ते.
नाही. अरे अरे अरे, पडू नको रे, पडू नको.
तू बनव आता, तू बनवायची आवडत त्यानेच बनवायची. बनव बनव, तूच बनव.
चल ना बनवी दे, चल.
मम्मा बनवी. हा बनव बनव.
परत रुसून दाखव, रुसून. आता कसा रुसला होता,
असं असं.
कसा रुसला होता आता. आता मी त्याला म्हटलं मी बनवणार नाही, तर लगेच असा मागं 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 गेला आणि असा रुसून बसला. <laughs> नको रुसू, चल बाळा, मला आवरायचंय. 5 वाजले संध्याकाळचे आणि बाहेर पाऊस चालू आहे. वातावरण होतं आणि ना अशा मधून मधून पाऊस येतोय.
पोळ्या बनवायच्या म्हटलं की सगळ्यात आधी ना डाळ शिजायला टाकायला लागते आणि तीच मी इथं ना कुकरमध्ये शिजायला टाकली. आणि आम्हाला ना खूप थोडीशी डाळ टाकली ना तरी बस होते, कारण की वरच पप्पा एखादी पोळी, मी एखादी आणि वरद एखादी, असं 3 किंवा 4च पोळ्या लागतात. त्याच्यामुळं ना खूप कमी डाळ मी टाकली, म्हणजे एकच वाटी टाकली आणि त्याची पण शिजून बरीच होईल. तर एक वाटी डाळ टाकली आणि त्यानंतर मग ना मी अशी धुवून घेतली डाळ थोडीशी. त्यानंतर मग गॅसवरती मग मी कुकर ठेवला आणि कुकर होतोय तोपर्यंत मी इकडं तर इकडे मी मसाला भाजायला घेतला आहे आमटीसाठी जो लागतो तो. तर ना कुकरमध्ये पाणी थोडंसं जास्त झालं आहे वाटतं, त्यामुळं ना हे असं पाणी उतू गेलं आहे. इकडं कांदा भाजतोय आणि सणावाराचा स्वयंपाक बनवताना घरामध्ये वेगळाच वास सुटतो. तसं दरवेळी भाजीला कांदा भाजते त्यावेळेस असा वास सुटत नाही, पण सणावाराचं काय असलं ना स्वयंपाक का वेगळाच घमघमाट सुटतो स्वयंपाकाचा. माझ्याकडून पाणी जास्त झालं होतं त्यामुळं उतू तर गेलंच होतं आणि कुकरचं झाकण पण असं भरलेलं होतं, पण डाळ एकदम मऊसूत शिजली होती. मऊसूत म्हणण्यापेक्षा जास्त शिजली होती, म्हणजे त्याचं निम्मं पुरण तयारच झालं होतं. बरीचशी शिजून निघली होती डाळ. तर मी ती डाळ जी आहे ना पुरणाची चाळण असते ना त्यामध्येच काढली आणि त्याच्या खाली एक कढई ठेवली, जेणेकरून जे आपलं पाणी आहे डाळ शिजलेलं ते ना त्या कढईमध्ये सगळं गळेल आणि त्यानंतर ना मग हे पाणी आमटीसाठी वापरायला लागतं ना, म्हणून तर भरपूर असं पाणी मी इथं गाळून काढलं. त्यानंतर मग ती जी डाळ आहे ती तशीच त्या चाळणीवरती ठेवून दिली थोडीशी थंड व्हायला. त्यानंतर हा मसाला मी भाजलेला हा मी आता वाटून घेणार आहे आणि मी ना एवढंच टाकते त्यामध्ये आमटीमध्ये. प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते, पण आमच्या इथं ना असं खोबरं, कांदा, त्यानंतर शिजलेली थोडीशी डाळ. आता 5:30 वाजले ते आणि माझा ना भात तयार आहे. त्यानंतर आता आमटी टाकणार आहे. इकडं मला पुरण तयार करायचं राहिले आणि पोळ्या करायच्या राहिल्या.
हा मॅम, त्या दिवशी तू काय म्हणले आता?
काय?
ते भात आणि हे.
भात आणि आमटी.
हा, ते आणलं मॅम.
मॅमने
डाळ भात नाही, ते आणलं आता बोलली.
मॅमने आणलं होतं का आमटी भात?
हा. हा.
तर इथं मी मसाले काढून घेतले आणि हे पुरणाचं पाणी आहे आणि इकडं मसाला वाटलेला आणि कुकरमध्येच करणार आहे मी ह्या आमटी.
लय दिवस झाले. 1, 2, 3, 4, 5, 6, 6, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
बाजूला हो बाळा. झालं तुझं काउंटिंग?
हा, मला टाकायचे.
नाही नाही नाही, लहान मुलांनी नाही टाकायचं तिथं. लाईट आली, लाईट आली, लाईट आली, लाईट आली बघ. तर इथं आता मी आमटी ना कुकरमध्येच टाकणार होते, कारण की ना कुकर तसंही म्हटलं आता घासण्याच्या आधी त्याच्यामध्येच आमटी तयार करून घ्यावं. तर सगळ्यात आधी मी तेलामध्ये ना खोबरं आणि लसूण टाकलं थोडंसं वाटून, त्यानंतर त्याच्यात कढीपत्ता टाकला, त्यामध्ये मसाले टाकले, त्यानंतर जे काही वाटण केलेलं होतं ना ते टाकून घेतलं आणि ते छान परतून दिलं तेल सुटेपर्यंत. आणि ना ज्या दिवशी पुरणपोळी असते ना त्या दिवशी मी आमटी ना जास्त बनवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी पण ना आमटी राहिली पाहिजे खाण्यासाठी, छान लागते आमटी. तर इकडं मी ना कढईमध्ये ना पुरण बनवायला घेतलं, तर त्यामध्ये ना मी साखरच टाकली.
गुळाची पोळी छान लागते, पण मी आता इमर्जन्सी पटकन व्हावं म्हणून त्यामध्ये साखर टाकली, इलायची पावडर टाकली. इकडं एकीकडं आमटी पण आता ना उकळायला ठेवली आणि एकीकडं पुरण पण तयार झालं आणि एकदम छान असं पुरण तयार झालेलं होतं. तर मग ना मी पुरण वगैरे करून ठेवलं आणि मग मी पूजा मांडायला घेतली. तर अशी सिंपल साधीच पूजा मांडली आणि नागपंचमीची खरी मजा ही गावाकडंच असते, कारण गावाकडं ना मस्त वारूळ असतं. संध्याकाळच्या वेळेला सगळ्या बायका वारुळाला जातात, मग त्या फुगाड्या, मग ते झोके पण असतात झाडांना, खूप मजा यायची. पण काय आता गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. पण खरंच गावाला सगळ्याच सणांची खूप वेगळीच मज्जा असते. तर आता मी ना नैवेद्य बनवून घेतला सगळ्यात पहिल्यांदा, कारण की ना नैवेद्य दाखवून घेते, त्यानंतर मग आमच्यासाठी गरम गरम पोळ्या करेल. तर इथं आरती वगैरे करून घेतली, त्यानंतर पोळ्या केल्या आणि एक जरी पोळी अशी टुम्म फुगली ना तर खूप भारी वाटतं आणि सुगरण असल्याचंच फील येतो. तसं मला पोळ्या काही जास्त पण भारी येत नाही, पण ना मला आता पोळ्या बनवता तरी येतात ते. नवीन नवीन तर लग्न झाल्यावर येतच नव्हत्या बनवता, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक असा एकटीने कधीच केला नव्हता. पण ते म्हणतात ना, पाण्यात पडल्यावर आपोआप पोहता येतं, तसं झालं. तर आता जेवण करायला घेतलं, पण ह्या दोघांचं ना कलरिंगचं चाललेलं आहे, कारण वरदचं ना कॉम्पिटिशन आहे आणि त्यासाठीच त्यांनी घरी दिलेलं आहे कलर करायला. तर ही दोन ताटं ना मी आमच्या दोघांसाठी तयार केली आणि आमच्याकडं पुरणपोळी ना अशीच खातात, एका ताटात पोळी आणि एका ताटात आमटी भात. पण काही काही ठिकाणी वेगळीच पद्धत असते, बुडून खातात असं गुळवण्यामध्ये पोळी, पण आमच्याकडं अशीच खातात. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक एवढा छान झाला होता ना, एवढा पटकनी केला होता, पण खरंच खूप छान झाला होता. यांना पण पोळ्या खूप आवडल्या आणि चला म्हटलं सार्थक झालं आपलं स्वयंपाक केल्याचं. ते म्हटले की छान झाल्यात म्हणून. चला तर असं होता नागपंचमीचा दिवस. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.